सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मागच्या लीळेमध्ये मार्तंडाने उदास भिक्षा मागितली म्हणून देव रागवले खोटं बोलल्याबद्दल, आणि बाईसा तर म्हणतात की त्यांनी उदास भिक्षा करून आली तरी देव त्याच्यावर विश्वास ठेवतो. पण या भिक्षेवरून देव बाईसाला काय म्हणतात पहा. एखाद्याविषयी स्नेह, आप्तभाव, आपलेपण अवश्य असावे, तसे ते असायलाच हवे, पण त्या डोळसपणा असणे गरजेचे आहे. देव काय म्हणतात, भाचा असो, मुलगा असो, बहीण असो, भाऊ असो, कोणी असो, आप्त जे कोणी असतात त्या आप्ताबद्दल आप्तभाव पाहिजेच, आपलेपण अवश्य असावं, पण असं नसावं की त्याला डोळसपणा असावं. म्हणजे डोळे झाकून बोलू नये. डोळसपणा असावं म्हणजे हे चुकीचं आहे का बरोबर आहे याचं विचारपूर्वक बोललं पाहिजे किंवा रागवलं पाहिजे. तुम्ही जर त्याचं झाकण घालत असाल तर त्याचा काय उपयोग नाही, ती आणि गोष्ट बिघडू शकते. निदान त्याच्या दोषावर पांघरून घालण्याचा अंधपणा तर नसावा, आणि असा जो कोणी दोषावह असेल त्याच्यावर कधीच पांघरून घालू नये किंवा तो दोष झाकण्याचा प्रयत्न करू नये. पण ते काही असे ना, बाईसांच्या आप्तपणामुळे तो आमच्या सन्निधानी राहिला. आता वास्तविक हा मार्तंड काय आमच्या सन्निधानी राहिला नसता, पण तो बाईसाचा भाचा होता, भावाचा मुलगा असल्यामुळं तो आमच्या जवळ राहिला, आमच्या सन्निधानात, नाही तर तो आमच्या सन्निधानात कशाला राहिला असता. पण आमच्या सन्निधानात राहून खोटं बोलणं हे आम्हाला काही गोष्टी पटत नव्हत्या, आणि योग्य वागणं, योग्य विचाराने चालणं हे आम्हाला योग्य वाटायचं. त्यामुळे त्याला सन्निधानाचे गोमटे लागत होते. हे अज्ञान असल्यामुळे त्याचे दोष आम्ही पोटात घालीत होतो. आता तो आमच्या सन्निधानात राहिल्यामुळं त्याला सन्निधानाचं गोमटं लागत होतं, ही गोष्ट खरी आहे, परंतु अज्ञान असल्यामुळं त्याचे काही दोष आम्ही पोटात सुद्धा घालत होतो. भविष्यातही पोटात घालीत राहणारच होतो, झाले तर त्याचे भलेपण बी होणार होते. आता भविष्यात सुद्धा त्याच्याकडनं काही खोटं नाटं जरी घडत असतं तरी आम्ही ते पोटात घातलं असतं. आणि हे आम्ही एवढं का करतो तर त्याचं भलं व्हावं म्हणून आम्ही हे सर्व करत होतो. त्यात मार्कंडाचा काही दोष नव्हता, त्याच्या मागील वेदातील दोष प्रसव झाल्याने पूर्वी ज्ञानियाची चोरी केली आणि तोच प्रसव पुढे चालत आला. बघा, जीवाचे दोष, जीवाचे प्रसव कसे वाढतात हे देवाने इथं उदाहरण दिले. आता हा मार्तंड आमच्या ठिकाणी जे खोटं बोलायचं किंवा एक प्रकारचं काहीतरी खरी गोष्ट कोणतीच तो सांगत नसे. असे जे काही त्याचे आमच्या सन्निधानात राहून हे खोटं नाटं वागण्याची जी काही त्याची पद्धत होती ही त्याच्या मागचे प्रसरूप दोष होते. वेदातले बोधातले जे काय होते ते दोष त्याची इथं उभे राहिले आणि ज्ञानाच्या ठिकाणी चोरी केली. त्या चोरीमुळं किंवा त्या अशा दोषामुळं ते प्रसव इथं पुढं चालत आले. आता ईश्वराशी सदानकदा खोटं बोलत असेल, पूर्वी ज्ञानीशी खोटं बोलला असेल, गुरुशी खोटं बोलला असेल, तसा आता सन्निधानात सुद्धा तो आमच्याशी खोटं बोलतो. तो अज्ञान असल्यामुळे सध्या जरी आम्ही त्याचे दोष उपहासात असलो तरी पुढे मात्र ते दोष ज्ञान देह उभे ठाकणारच होते. आणि असे दोष समजा जर आम्ही पोटात घातलो तरी ते दोष उपहासात पडतात आणि ते दोष परत ज्ञानदेहामध्ये उभे राहतात. कारण प्रत्येक सृष्टीमध्ये ह्या जीवाला ज्ञानदेह मिळतो, पण मागच्या दोषाचं जर प्रसव मोडला, मागच्या दोषाची जर प्रायश्चित केलं तर ते दोष नासले जातात. आणि मागच्या दोषाची जर प्रायश्चित केलं नाही, प्रसव जर नाही मोडला तर ते दोष पुढच्या ज्ञानदेहात उभे राहतात. कारण प्रत्येक सृष्टीमध्ये परमेश्वर या जीवाला ज्ञान देतात, पण हा जीव काय करतो, ज्ञान दवडतो. विकारामुळे, हिंसामुळे, विकल्पामुळे, अनेक दोषामुळे विकल्प, आणि त्याच्यामुळं पुढच्या ज्ञानदेहात परत ते काय होतात, दोष उभे राहतात. ते उपायपूर्वक नासावे लागणार होते. ईश्वराशी खोटे बोलणे हा काही साधारण दोष नाही. आणि देव काय म्हणतात की मागच्या प्रसवातले जे काही दोष असतील ते दोष ह्या जन्मात नासलेच पाहिजे. आणि ह्या जन्मात जर दोष नासले नाही आणि ह्या जन्मात ते दोष नासण्यासाठी जे काही उपाय करावे लागतात ते जर उपाय केले नाही तर ते ईश्वरापर्यंत खोटं बोलतो आणि ईश्वरापर्यंत खोटं बोलल्यानंतर त्याच्यासारखा मोठा भयानक दोष असा कुठंच नाही. जसं आपण आई वडील भाऊ बहिणीशी खोटं बोलतो, आपण आप्तेशी खोटं बोलतो, व्यवहारात खोटं बोलतो, हेच प्रसव पुढच्या जन्मी उभे राहतात. म्हणून शक्यतो खोटं बोलण्याचा प्रयत्न करू नये. हा, एखादी जर काही वाईट घटना असेल तर त्यावेळी खोटं बोलणं हा विषय वेगळा आहे, पण चांगल्या गोष्टीत खोटं बोलून आपण दोषाला पात्र होणं हे योग्य नाही. कारण ह्या खोट्या बोलण्याने आपला हा काय होतं, प्रसव वाढत राहतो. त्याची तीव्रता कमी व्हावी म्हणून आम्ही प्रत्येक त्याचे खोटे उघडे करून बाईसाला त्याचे बोलणे बसवित होतो. आता प्रत्येक वेळा तो खोटं बोलायचा आणि हा प्रसव त्याच्या पुढच्या जन्मी उभा ठाकू नये, उभा राहू नये म्हणून आम्ही त्याला खोटं बोललेलं काय करायचं, आम्ही उघड करायचं आणि बाईसाकरवी त्याला बोलणं बसवित असतो.
का तो आमचा तर ऐकतच नव्हता. मग बाईसा जर रागवल्या तर तो ऐकायचा, पण जर बाईसा जर नाहीच रागवल्या तर तो कोणाचाच ऐकत नव्हता. आताही त्यांनी पदार्थ दुसऱ्या झोळीत ठेवून ती झोळी उंच मठात नारायणामागे लपून ठेवली होती. आता त्यांनी काय केली, जे पंचपक्वान्न भिक्षा जे काही पदार्थ मिळाले होती त्या अशा त्यांनी दोन झोळ्या केल्या होत्या. एक झोळी त्यांनी काय केली, त्या नारायणच्या मठामध्ये पाठीमागं लपून ठेवली आणि नुसती भाताची झोळी आहे ती आम्हाला दृष्टपूत करायसाठी घेऊन आला की उदास भिक्षा म्हणून, की आम्हाला वाटलं पाहिजे खरंच याचा किती आचार किती कडक याचा, की पंचपक्वान्न येऊन सुद्धा तो पंचपक्वान्न भिक्षा मागत नाही, खात नाही आणि साधी भिक्षा जी मिळेल ती घेऊन येतो. अशी उदास भिक्षा दाखवण्यासाठी तो आमच्याशी असा खोटा वागला. तर हे पदार्थ दुसऱ्या झोळीत ठेवून ती झोळी उंच मठात नारायणच्या पाठीमागे लपून ठेवली ती आणि केवळ भाताची झोळी दृष्टपूत केली. बाईसांना सत्याची कल्पना करता यावी म्हणून आम्ही नागदेवाला म्हणालो, वानर्या जा आणि त्यांनी उंच मठात नारायण मागे झोळी लपून ठेवली आहे ती घेऊन या. मग देव काय म्हणले की यांनी जी नारायण मठामध्ये नारायणाच्या पाठीमागे जी काही झोळी लपून ठेवली ती झोळी घेऊन या आणि बाईसाला दाखवा, त्या खरं किती बोलतो खोटं किती बोलतो, आमच्याशी कसा वागतो हे तुम्हाला समजत. नागदेव झोळी घेऊन आला. त्या झोळीत पोळ्या, मांडे, पुऱ्या, घागऱ्या, घाऱ्या सणांचे सर्व पदार्थ पाहून आम्ही मुद्दामच खंतीपूर्वक म्हणालो. आता त्यांनी जे काय पुऱ्या घाऱ्या ज्या काय मांडे पोळ्या ज्या काय होत्या ती झोळी लपून ठेवली आणि भाताची झोळी आणली. मग ती नागदेवनी झोळी जेव्हा दाखवली तेव्हा आम्ही काय केलं, बाईसाला दाखवली तेव्हा मग आम्ही खंती स्वीकारली की हा एवढा खोटं का बोलतो आमच्याशी, आमच्याशी खोटं बोलून याला याच्यात काय मिळणार होतं. म्हणून देव काय झालं, उदास झाले. का हो असे का करता, तुमचे पदार्थ काय आम्ही घेतले असते. देव म्हणतात तुम्हाला असं करायचं काय कारण होतं, हा तुम्हाला जर पंचपक्वान्न आले तुम्हीच खाणार होते, आम्हाला तर काय खायचं नव्हतं, मग तुम्ही आमच्याशी असं खोटं का वागता, असं खोटं का बोलता की पदार्थ आलेले असून तुम्ही म्हणता मला पदार्थ आले नाही. अहो आम्हाला त्याची चाड थोडीच आहे आणि तुमचे पदार्थ मिळावं अशी आम्हाला चाड नाही. अहो आम्ही सर्व सृष्टीचे मालक आहेत, आम्हाला जे पाहिजे ते यथार्थ आम्ही पदार्थ कधी उत्पन्न करू शकतो. तर तुमच्या भिक्षेतल्या पदार्थाची आम्हाला काय आवश्यकता आहे हे तुमच्यासाठीच आम्ही तुम्हाला सांगतोय. मग असे कशासाठी करता, हे तुम्हाला अशी करायची काय आवश्यकता आहे? ज्या गोष्टी करायची आवश्यकता नाही त्या गोष्टी करूच नाही माणसाने. पुन्हा कधी असे काही करू नका हो, जा जेवा आता. मग देवाला दया आली, आता भुकेलेला असणार, मग देवच म्हणतात जा आता जेवण करा, आता तुम्हाला उशीर होईल जेवायला झाला, जा आता जेवण करा. पण असं इथून पुढं कधी खोटं नाटं वागू नका. भिक्षेच्या बाबतीत, सेवेच्या बाबतीत, कोणत्याच बाबतीत असं खोटं बोलण्याची सवय ही चांगली नाही. हे खोटं बोलणारा माणूस ह्याच्याच तो काय करतो, आपल्याच पायावर दगड घालतो.
खोटं बोलल्याने काही गोष्टी काही वेळेला आपले नुकसान होऊ शकतं, म्हणून शक्यतो खोटं न बोलणं हे योग्य आहे. मार्तंड खजील होऊन जमिनीवर रेगाटा काढीत खाली मान घालून बसला. मग तो जमिनीवर बसला होता रेगाटा काढत आणि खाली मान घातली. त्याला खूप लाज वाटली की आपण खूप मोठी घोडचूक केली आणि ह्या घोडचुकीमुळं आपले देव आपल्यावर नाराज झाले. पण हे बाईसाला दाखवायचं होतं.